आपण पाहत आहात Aapla Maharastra news.
अमरावतीत दिव्यांग, निराधार, वयोवृद्ध आणि श्रावणबाळ योजना लाभार्थ्यांना मागील अनेक महिन्यांपासून अनुदान मिळालेले नाही. या पार्श्वभूमीवर प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अनोखे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात शेकडो दिव्यांग आणि लाभार्थी सहभागी झाले होते. हातात पाट्या, फलक आणि टोपल्या घेऊन त्यांनी भीक मागो आंदोलन केले. शासनाकडून मिळणाऱ्या हक्काच्या अनुदानासाठी अक्षरशः लोकांना रस्त्यावर उतरावे लागले. ही दुर्दैवी बाब असल्याची प्रतिक्रिया कार्यकर्त्यांनी दिली. प्रहार जनशक्ती पक्षाच्या नेत्यांनी सांगितले की दिव्यांग आणि निराधारांना मिळणाऱ्या योजनांचे पैसे महिनोन महिने प्रलंबित आहेत. त्यामुळे अनेक कुटुंबाचे हाल होत असून दैनंदिन गरजा भागविणेही कठीण झाले आहे. सरकारने तातडीने या योजना नियमित करून लाभार्थ्यांना दिलासा द्यावा अशी मागणी यावेळी करण्यात आली. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर झालेल्या या आंदोलनामुळे परिसरात मोठी गर्दी झाली होती. आम्हाला हक्काचे पैसे द्या, अनुदान थकवणारे सरकार हटकणार अशा घोषणांनी वातावरण दणाणून गेले. प्रहार जनशक्ती पक्षाने इशारा दिला की जर शासनाने तात्काळ निर्णय घेतला नाही तर पुढील काळात आणखी तीव्र आंदोलन छेडले जाईल.
अक्षरशः भीक मागितलेली आहे, काय सांगणार?
महाराष्ट्रातील दिव्यांग असो, निराधार असो या विधवा महिला असो, 4-5 महिन्यापासून यांना DBT करायला लावली, KYC करायला लावली. या KYC DBT नावावर या महाराष्ट्र सरकारनं खूप मोठा भ्रष्टाचार केला आहे. 4-4, 5-5 महिन्याचे पैसे या DBT करायला लावलं, KYC करायला लावलं आणि ते पैसे गिळलेले आहे. आज यांची परिस्थिती महाराष्ट्रामध्ये सण त्योहार चालू झालेले आहे, दसरा दिवाळी समोर आहे, पण या दिव्यांगावर, निराधार विधवांवर अक्षरशः भीक मागायची वेळ आलेली आहे. आज अमरावतीचे दिव्यांग निराधार यांनी सर्वांनी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आणि परिसरामध्ये दुकानात जाऊ जाऊ भीक मागितली. ही वेळ या महायुती सरकारनं आणलेली आहे. महायुतीच्या सरकारचे हे जे भ्रष्ट मंत्री आहे, करोडोची बॅग घेऊन हे यांच्या रूममध्ये सापडतात. हे 35-35, 40-40 लाखाची टेस्ला कार घेत आहे, पण दिव्यांग निराधार विधवा महिलांचा यांना विसर पडलेला आहे. म्हणून या सरकारचा आम्ही जाहीर निषेध करत आहोत. येत्या 8 दिवसात हे 4-5 महिन्याचे जर पैसे यांनी यांच्या अकाउंटमध्ये जर टाकले नाही तर कोणताच मंत्री महाराष्ट्राचा इथे जर आला, दिव्यांग विधवा निराधार महिला त्याच्या गाडीसमोर स्वतःचा जीव देईन, हे आम्ही आमचं एक आव्हान आहे या सरकार इच्छा जनतेतर्फे, इच्छा निराधारातर्फे, इच्छा विधवातर्फे, इच्छा दिव्यांगातर्फे हे आमचं सरकारला चेतावणी आहे. आधी मानधन द्या, नंतर तुमचे आयुष्य आराम करा.